डिचोली येथील जुने बस स्थानक परिसरात असलेला प्रचंड मोठा वटवृक्ष, त्याचबरोबर आंब्याचं झाड पडल्याने त्याखाली एक कार गाडी अडकून त्यातील चार जण जखमी झाले होते. त्यामध्ये दोन मुले, एक ज्येष्ठ नागरिक आणि एक महिला असा परिवार गाडीत अडकून पडला होता. त्यामुळे आणि इतरांना गाडीतून सुखरूप बाहेर काढण्यात आलं. मात्र गाडीत एक महिला अडकल्यानं धावपळ सुरू झाली. डिचोली अग्निशामक दलाकडून महिलेला रात्री उशिरापर्यंत गाडी बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू होते. त्याकरिता तीन जेसीबी मशीन आणून झाड हटविण्याचा प्रयत्न सुरू होता. अखेर अग्निशामक दलाच्या पाच तासाच्या अथक प्रयत्नानंतर त्या महिलेला गाडीतून सुखरूप बाहेर काढण्यात आलं. दुर्घटनेची माहिती मिळताच आमदार प्रेमेंद्र शेट, आमदार डॉक्टर चंद्रकांत शेट तात्काळ भेट दिली.
ऑफिसा फुडें, कलेक्टर ऑफिसा फुडल्यान आनी थंयसर एक रश टायम असल्या कारणान वडापाव ऑमलेट एक गाडो आहलो आनी गाडी व्हेल्टन आसली आनी एक स्विफ्ट डिझायर आसली. तेजेर ते टोटली अपरूट जाले. पोंदा भरपूर गाडयो मेळ्ळ्यो आसा, पण ती जी फॅमिली आसली ती हांगा मुस्लीम वाड्या वयली. ते एक बापूय आसलो, एक धाकटो पांच वर्साचो भुरगो आनी एक चली. पयलीं तीग जाणांक आमी इमिडिएट काडले. कॉल दिवपाची गरज ना, कित्याक आमी हांगाच आसता. आवाज येयल्या कारणान आमचो स्टाफ इमिडिएट भायर येयलो. पळयता जाल्यार भितर ट्रॅप जाल्ले. तीग जाणांक आमी काडले, पण चवथी जी चली आसली बॅक सिटाचेर ड्रायव्हर सायडीच्या, ती सामकी ट्रॅप जाल्ली, कित्याक तिचेरूच गाडी मेन झाड पडोन तो सामको पोल तेजेर प्रेस जाल्लो. सो तिका काडपाक एक आमकां भरपूर मेहनत घेवची पडली. एक सगळ्यांचो हेल्प मेळ्ळो आमकां. आमचो सर येयलो फोंडाच्यान, assistant divisional officer sir, plus M L A दोगूय जाण, एम ए मये आनी बिचोले, प्लस आमचो चेअरपर्सन फळारी, सगळ्यांनी मेळोन टीम वर्क करून आमी तिका लास्टाक आतां एक डेड जालें म्हटल्यार टोटली एलायव रेस्क्यू केलेली आसा.
कितले क्रेन्स यूज जाले? कितले क्रेन्स क्रेन कितले?
क्रेन्स आमकां टोटल चार पोकलिन्स, दोन व्हडल्यो क्रेन्स आनी एक व्हील लोडर सेजा गोवाचो, हे इमिडिएट हांगासर हजर जाले. तांकां लागून आमकां काम करपाक फास्ट मेळ्ळें.
हांगा लास्ट रेस्क्यू जो आसलो, ती लेडी, तांकां कितली वरां सादारण लागली काडपाक?
ऑलमोस्ट आतां तुमी eight thirty till one thirty, कितली एक चार वरां ऑलमोस्ट जाली.
जवळ पांच वरां लागली.
पांच वरां.
ओके
पांच वरां पांच वरां ऑपरेशन चल्लें आनी well supported by all the staff of Bicholim fire station. हे सगळे जे बिचोली फायर स्टेशनाचे हे लोक आसा, म्हजे स्टाफ आसा, they have done a excellent job. क्योंकि तुमी आतां पळयता आसतले, हें झाड पळयत जाल्यार तुमकां कळटलें की हे मनशांनी मनीस कापून हें झाड एका वरान आनी दोन वरान खाली जावपाना म्हणून. आनी आमी आमचे hydraulical tools, petrol cutters, electrical cutters हे यूज करून आनी टॅक्नीक यूज करून, मेनली मेनली टॅक्नीक यूज करून काडले. कित्याक हे झाड जर वयल्यान सगळे कट करतले आनी काडटले जाल्यार हाका तर कमीत ती धा वरां लागतली आशिल्ली आनी ते भितर जे ट्रॅप जाल्ले चली आशिल्ले ते आनी चड वेळ उरतले आशिल्ले, कदाचित ताजे लायफ इन्वॉल्व जातले आशिल्ले. पूण ते जायनासतना आमी कंटिन्युअसली ते चलयेक धीर दीत रावले, कांय जावना, कांय जावना, कांय जावना, आनी अशें करून ताका आमी सपोर्ट दीत रावले आनी लास्टली आमच्या सगळ्यांच्या अटेम्प्ट सक्सेसफूल जाले आनी आज एक लायफ आमी सेव करपाक पावले.
सर, हे व्हेरी रिस्की आणि सक्सेसफूल आनी ऑपरेशन म्हणूंक शकता. एक सक्सेसफूल जाले इतके कश्टान मेहनत करून.
हे डेफिनेटली सक्सेसफूल ऑपरेशन. कित्याक लागून की आमचे जे फायर फायटर्स सगळे जे आसात ते ऑलवेज आमचो मोटो आसा we serve to save म्हणून, आनी आमी लोकांक सेव करपाक लागूनच आमी हें करतात. आनी this is an example that we have saved one precious life today. I am very proud of my all the fire fighter, my officers who were engaged, all these officers who were engaged here in this operation.
Thank you sir.
Even off duty J staff आशिल्लो तो सुद्दां जे हांगा रेजिडेंट लागीं लागीं रावता ते सुद्दां आयले आनी तांणी आपल्या कामान आपलें योगदान दिलें.
Thank you thank you sir.